मित्रांनो, पाऊस प्रचंड पडता वाघेरीवाडीमध्ये. खूप मोठं पाऊस पडता सकाळपासून आणि सगळ्या ठिकाणी प्रचंड मोठं पाणी इलेलं असा. या ठिकाणी आमचं खाली ओळ आहे बघा, ओळाक बघा केवढा मोठा पाणी इला. या ठिकाणी एक भिरण बघा आमची होती, ती भिरण आमच्या स्लॅबवरती पडली. तुमका दाखवते मी नंतर. पाणी बघा. रात्रभर पाऊस पडता. केवढा मोठा पाणी इला बघा ओळा. ऍक्च्युली मोठो पाऊस पडलो की ह्या पुलावरून पाणी जाता. एवढं मोठं इकडे वाघेरीवाडी आमच्या पाऊस पडता. हे आमची एक वाडी असा ही बघा. वाडी एक पाणी बघा, नेहमी स्वच्छ असता. आज पाणी बघा किती घाण इला वाडीत. लोकांचे पाणी प्रचंड बघून आत्मा भीती वाटता बघा अक्षरशः. सगळीकडे हिरवळ असा, पण पाऊस प्रचंड.
आमची एक स्लॅबवरती भिरण मोडान पडली, ती तुमका दाखवते. मगाशी दाखवलेलं आहे ती. आमचो स्लॅब ॲक्च्युली पूर्णपणे सुळसुळीत झालेलो हा, पूर्ण शेवाळ साठल्यामुळे. इथे बघा, एक भिरण कोसळान आमच्या स्लॅबवरतीच पडली सकाळी आत्ता. ॲक्च्युली माती ढासळल्यामुळे झालं ते. ह्या दोन्ही खोपडी पण खाली येतले. ह्या आता कापूक होय खोपडी. नशीब आमचे पत्रे वाचवले देवाच्या कृपेने. बघा किती भारी सीन असा माझ्या घराच्या वरून. ही आता कापूक होई भिरण. सगळा खदूळ पाणी इला सगळ्या ठिकाणी. चला मित्रांनो, बाय बाय.